नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढीसाठी महत्त्वाचे पाच उपाय पाहणार आहोत. मित्रांनो, जमिनीची सुपीकता कमी होत चालल्याने फक्त पिकाचं उत्पादनच नाही तर जमिनीची उत्पादकता आणि गुणवत्तेवरही परिणाम होतो. त्यासाठी जमिनीतील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवणं गरजेचं आहे. सेंद्रिय कर्ब हे सूक्ष्मजीवाचं अन्न आहे. जमिनीतील सूक्ष्मजीवांचे प्रमाण जमिनीतील सेंद्रिय कर्बाच्या प्रमाणावर अवलंबून असतं. पण बदलत्या वातावरणामुळे आणि पीक उत्पादन वाढीसाठी रासायनिक खते आणि पाण्याचा अमर्याद वापर झाल्यामुळे जमिनीची सुपीकता कमी झाली. अशा परिस्थितीत जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढविण्यावर भर देणे गरजेचे आहे. मित्रांनो, जमिनीची कमीत कमी नांगरट केल्यामुळे सेंद्रिय कर्ब संवर्धनास मदत होते. याशिवाय जमिनीची धूप थांबवण्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. यासाठी दरवर्षी पावसाळा सुरू होण्यापूर्वी म्हणजेच एप्रिल मे महिन्यात शेताची बांधबंदिस्ती करून घ्यावी. उन्हाळ्यात किंवा पाण्याची कमतरता असेल तेव्हा काढणीनंतर मिळालेल्या पिकांचे अवशेष शेतात आच्छादन म्हणून वापरावेत. यामध्ये खोडवा ऊसात पाष्टाचे नियोजन, कोरडवाहू जमिनीत लागवड केलेल्या ज्वारी पिकात तूरकाठ्या, बाजरी सरमाडाचे आच्छादन यासारख्या उपायांचा समावेश होतो. जमिनीची पूर्व मशागत करताना कुळव्याचा शेवटच्या पाळी अगोदर शिफारशीप्रमाणे जमिनीत सेंद्रिय आणि Compost खताचा वापर करून जमिनीची सुपीकता वाढविता येते. तसंच हिरवळीचे पिके जमिनीत गाडूनही जमिनीतील सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण वाढविता येते. त्यासाठी कमीत कमी तीन वर्षातून एकदा ताग, ढेंचा यासारखी पिके घेऊन पीक पन्नास टक्के फुलोऱ्यात असताना जमीन गाडावीत. पेरणीपूर्वी बियाण्यावर ॲझोटोबॅक्टर स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करून किंवा शेणखतात मिसळून वापर करावा. याशिवाय पिकांचे फेरपालट करूनही जमिनीची सुपीकता वाढविता येते. त्यासाठी फेरपालटीत कडधान्यवर्गीय पिके आलटून पालटून घ्यावीत. याशिवाय पिकांमध्ये एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करावे आणि खतांचा वापर करताना खतांची मात्रा संतुलित प्रमाणात घेऊन खते योग्य वेळी आणि योग्य प्रकारे घ्यावीत. त्यामुळे खते वाया न जाता ती पिकांना लागू पडतील आणि जमिनीचं आरोग्यही ढासळणार नाही. अशा प्रकारे सेंद्रिय कर्ब वाढीसाठी योग्य नियोजन करून मशागत, आच्छादन आणि खताचा योग्य प्रमाणात वापर केल्यास सेंद्रिय कर्ब वाढविता येतो. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माहिती? माहिती आवडली असल्यास Friends of Kisan या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.